नमस्कार मंडळी, अक्कास किचनमध्ये अक्का तुमचं स्वागत करत आहे. छानपैकी आज आपण मटारची कचोरी, मिनी कचोरी बनवूया. खूप छान लागते खायला आणि मटारचा सीझन पण आहे, चांगले मटार मिळतात, त्यामुळे ही मटार कचोरी, मटार समोसे, मटार करंजी असे मटारचे विविध प्रकार बनवत जा. खूप छान लागतात मटारचे हे सर्व प्रकार, कारण ताजा ताजा मस्त मटार बारीक दाण्यांचा आणायचा, मोठ्या दाण्यांचा नाही घ्यायचा. कवळे कवळे शेंगा असतात ना, मग ते दाणे खायला पण छान गोड लागतात मटारचे. त्यासाठी मटारचे दाणे घेतले, बडीशोप, धणे, जिरे, लवंग, मिरे, वेलदोडा छानपैकी भाजून कुटून घेतला आहे. आलं लसूणची पेस्ट घेतली आहे, चाट मसाला, आमचूर पावडर, मीठ, साखर, तळण्यासाठी तेल, पारी करण्यासाठी मैदा, तुपाचं मोहन घालून घ्यायचं. छान मैद्याला पूर्ण तूप चोळायचं, एकदम छानपैकी तूप त्याला लागलं गेलं पाहिजे. त्या पिठामध्ये ओवा घालायचा आहे आणि आपल्याला मैदा मळताना त्यामध्ये ओवा हातावर घासून त्यामध्ये टाकायचा. खूप छान लागतात ह्या मिनी कचोऱ्या आणि मस्त होतात. पीठ चांगलं मळून घेतल्यानंतर मटार गरम पाण्यातनं, उकळत्या पाण्यातनं काढून मिक्सरला थोडेसे क्रश करून घ्या अथवा तुम्ही पॅनमध्ये सुद्धा क्रश करू शकतात. मिक्सरमध्ये घालताना 2 हिरव्या मिरच्या, आल्याचा तुकडा आणि लसूण त्यातच घालू शकतात तुम्ही आणि छान मिक्सरला क्रश करून घ्यायचं. मग पॅनमध्ये तेल घालून हिंग, जिरे, मसाला टाकून मग त्यामध्ये मटारचं सारण टाकायचं आणि छान परतून घ्यायचं आहे. परतल्यानंतर वाफ घेऊन लिंबाचा रस टाकायचा आहे त्याच्यामध्ये, थोडा चाट मसाला, गरम मसाला, आमचूर पावडर, मीठ, साखर, गरम मसाला असं सर्व टाकून छानपैकी हलवून वाफ घेऊन मस्त थंड करून मग त्याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे कचोरीमध्ये भरायला. आपण जे मैद्याचं पीठ मळलं आहे ते छानपैकी मळून त्याचे छानपैकी गोळे करून घ्यायचे आहे, कापून वळून पीठ चांगलं मऊ करून आणि मग त्याच्या हाताने पाऱ्या करून त्यामध्ये आपण जे वाटाण्याचं सारण केलं आहे ते त्यामध्ये भरून छानपैकी दाबून हाताने करू शकतात तुम्ही, लाटण्याची गरज लागत नाही. मस्त कचोऱ्या झाल्यानंतर कचोऱ्या बनवून झाल्यानंतर छानपैकी गॅसवर तेल गरम करायला ठेवायचं. तेल जास्त गरम करायचं नाही, बारीक गॅस ठेवायचा. थोडंसं तेल गरम झाल्यानंतर, जास्त गरम नाही करायचं, थोडंसं गरम झाल्यानंतर बारीक गॅसवरच कचोऱ्या त्या तेलामध्ये सोडायच्या आणि छान मंद गॅसवरच तळायच्या, नाही तर कचोऱ्या फुलत नाही आणि क्रिस्पी पण होत नाही. एकदम मंद गॅसवर छानपैकी केल्यानंतर त्या कचोऱ्या एकदम छान फुलतात आणि छान होतात. मोठ्या गॅसवर केल्यानंतर कचोरी आतून कच्ची राहते, तसं करायचं नाही. छानपैकी बारीक गॅसवर मस्त तळून घ्यायच्या आणि अशा छान कचोरी तयार होतात. ह्या तुम्ही एअर फ्रायमध्ये सुद्धा करू शकतात. एअर फ्रायमध्ये सुद्धा एकदम क्रिस्पी होतात, पण एअर फ्रायची टेस्ट वेगळी लागते आणि तळलेल्या कचोरीची टेस्ट वेगळी लागते. अशा रीतीने कचोऱ्या छान तयार झाल्या. मस्त खा, मस्त राहा. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि रोज नवीन नवीन व्हिडिओ बघा.